तर नमस्कार, मी पायल तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आलो होतो आम्ही कान्हाच्या शाळेत, कान्हाला घ्यायला आले. आता इथे बसले होते मी, क्लिप कुठे ठेवला सापडत नाही आहे, त्यामुळे केस असेच मोकळे. आता त्याची शाळा सुटेल, त्याला घ्यायचं आहे आणि त्याला फटाके आणायला जायचं आहे. तर तुम्हाला दाखवते कुठे चाललो आहेत आम्ही फटाके आणायला. खूप छान ठिकाण आहे, तुम्हाला पण दाखवते. तर मला शाळेतून घेतलंय आणि आम्ही चाललोय फटाके आणायला. आता आलोय आम्ही, कुठे आलोय आपण? तेरखेड्याला. तेरखेड्याला खूप मोठे मोठे फटाक्याचे स्टॉल असतात, तर तुम्हाला पण दाखवतो. आणि कानाला किती फटाके घ्यायचे? पाच फटाके घ्यायचे, पिशवी भरून, हो ना? हां. आणि आम्ही तिथे दुकानात पोहोचलो तर हा कान्हा तिथेच त्यांचे फटाके घेऊन वाजवायला सुरुवात केली होती त्यांनी. तो तिथेच खूप एन्जॉय करत होता. आणि अशा प्रकारे आम्ही फटाके घेतले आणि इथे खूप छान फटाके मिळतात. तर आताच फटाके घेतलेत. आता सकाळपासून काही खाल्लेलं नाही, म्हणजे नाश्ता केला आहे, जेवायचं बाकी आहे. तर मग आता आलोय आम्ही, आता जेवायला. जेवण करतो आणि मग घरी जायला निघतो. तर चला आधी जेवण करून घेऊया मस्तपैकी. आणि थांबवली एका ठिकाणी गाडी, तर जेवण करू आणि मग निघूया. जेवण वगैरे झालं, आता आम्ही घरी निघालोय. पण हे लाईट फिटिंगसाठी पाईप घेतले, तर ते असे गाडीत ठेवले इकडून असे मागपर्यंत. आणि काना पलीकडे, आई अलीकडे, हो ना काना? भो भो करतोय का काना? भो. चला आता चाललोय घरी, खूप दमायला झालंय. चला घरी घरी. काय काय सांगायचं काय सांगायचंय?
आता काय आणले तुम्ही फ्रेंड?
फ्रेंड. हा, मी कुणाशी बोलते?
फ्रेंड तुम्ही.
फ्रेंड सोबत बोलते. नंतर आमच्या गाडीला अचानक एक माणूस असा आडवा आला होता आणि निघून चालला होता तो. तर आम्ही त्याच्या मागे जाऊन गाडी थांबवली. तर असं सॉरी सॉरी, आमचं चुकलं आमचं चुकलं, कान धरून माफी मागत होता. पण तो इतका बेकार प्रकारे आमच्या गाडीसमोर आला होता ना की जर त्यांनी ब्रेक दाबला नसता तर त्याला उडवलंच असतं. पण आमच्याबरोबर आमचा कान्हा पण होता, त्यामुळे काळजी वाटत होती. त्याला खूप बोललो पण तो काही ऐकत नव्हता, तरी फोनवर बोलणं चालूच होतं. असे असतात माणसं. घरी आल्यावर आम्ही फटाके दाखवले आमच्या आजी सासऱ्यांना. त्यांना एवढी इंटरेस्ट असतो ना ह्या गोष्टींमध्ये, काय काय आणलं, काय काय घेतलं, हे का नाही आणलं, ते का नाही आणलं, सगळे एकूण एक गोष्ट त्यांना बघायची असती. आणि कानासाठी कसलीही ते कमी ठेवत नाही, कानासाठी म्हणाल ते करायला तयार असतात ते.
नंतर कपडे बदलले. आता घरातलं काम आपली वाट बघत होतं, म्हणलं चला आता काम करून घेऊ. तर घरी आले आणि कामं खूप शिल्लक होती, त्यामुळे सगळी कामं करायला घेतली. पहिले किचन ओटा आवरला, कारण की सकाळी काही किचन ओटा आवरायला झालं नाही. जेव्हा किचन ओटा आवरेल तेव्हा सगळं चांगलं वाटतं आणि फ्रेश वाटतं, काम करायला बरं वाटतं. स्वयंपाक झाल्यावर काही भांडे पडली होती ते घासून घेतली आणि असा संपला आमचा दिवस. बाहेर जाणं अजिबात परवडत नाही, कारण की घरी आल्यावर तो पसारा पूर्ण दिवसभराचा आवरणं खूप कठीण जातं. तर आता सगळी कामं आवरलेली, आजचा दिवस संपला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.